मित्रो नमस्कार, मी पुरुषोत्तम आवारे पाटील आणि आपण बघतात रोखठोक. मित्रो, सततच्या आयाराम गयाराम या प्रवृत्तीमुळे आणि एका पक्षात निवडून आलेला आमदार दुसऱ्या पक्षात जाण्याचे अनेक प्रसंग देशभरात आणि महाराष्ट्रातसुद्धा सतत घडत असल्यामुळे सामान्य मतदारांचा, नागरिकांचा लोकशाहीवरचा विश्वास थोडासा ढिला होताना दिसतोय. एखाद्या पक्षावर एखाद्या व्यक्तीला निवडून दिलं, त्याला आमदार केलं तर तो 5 वर्ष त्या पक्षात राहील की नाही याची कुठलीही शाश्वती सध्याच्या काळात देता येत नाही. अशा परिस्थितीमध्ये लोक कंटाळले आहेत. महाराष्ट्रामध्ये जो काही 2 वर्षापूर्वी तमाशा झाला, लोकशाहीची जी लक्तर वेशीवर अजित पवारांनी, एकनाथ शिंदेंनी टांगली, त्यानंतर महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य माणसाचा विश्वास अशा प्रक्रियेवरून थोडासा उडायला सुरुवात झाली. अशावेळी आमदारांना लोक थेट शिव्या द्यायला लागले, मात्र मनात द्यायला लागले, कारण जाहीरपणे कोणी देत नाही. आमदारांना, खासदारांना खास असे विशेषाधिकार त्या त्या सभागृहांनी प्रदान केलेले असतात. एखाद्या आमदाराला जर तुम्ही जाहीरपणे शिवीगाळ केली तर कदाचित हक्कभंग होतो, तुमच्या विरोधात तक्रार केली जाते, तुम्हाला तुरुंगातसुद्धा टाकलं जातं, कारण त्या त्या सभागृहांनी त्यांना विशेषाधिकार बहाल केलेले असतात. एखाद्या आमदाराला, खासदाराला लोकांमध्ये, समाजामध्ये स्वतंत्रपणे, बिनधास्तपणे, बिनधोकपणे, निर्धास्तपणे काम करता यावं यासाठी ते विशेषाधिकार आहेत. म्हणजे भारतीय राज्यघटनेनं अतिशय चांगल्या हेतून हे अधिकार दिलेले आहेत. दुर्दैवाने आमदार खासदार त्या अधिकारांचा दुरुपयोग करतात हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. अशा वेळी एखाद्या नेत्यांनी जर या प्रक्रियेवर काहीतरी उद्गार काढले तर आपल्याला हा नेता आवडायला लागतो. परवा चंद्रपूरच्या सभेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी लोकांच्या मनातलं बोलून दाखवलं. माझा जर आमदार उद्याच्या काळात फुटला तर त्याला रस्त्यावर नागडा करून फटके मारेल या पद्धतीचं वक्तव्य त्यांनी केलं. <clears throat> ते मोठ्या प्रमाणावर लोकांनी डोक्यावर घेतलं. राज ठाकरे जे बोलतात ते यासाठी पूर्ण होऊ शकत नाही की कधी त्यांचे आमदार किंवा त्यांचा पक्ष सत्तेत येत नाही, पण राज ठाकरे लोकांच्या मनातलं बोलतात. म्हणूनच महाराष्ट्रामध्ये राजकीय पक्षांच्या सगळ्या पक्षांचा जर विचार केला तर क्राऊड पुलर नेता म्हणून राज ठाकरेंचा उल्लेख होतो.
गोंदियापासून त्यांचा विदर्भाचा दौऱ्याचा दुसरा टप्पा सुरू झालेला आहे. परवा ते चंद्रपुरात होते, काल यवतमाळात वणीमध्ये होते, उद्या पुन्हा ते अकोल्यात असतील आणि मग हा दौऱ्याचा दुसरा टप्पा त्यांचा संपेल. या सबंध दौऱ्यामध्ये राज ठाकरे यांनी आपली युती आघाडी कोणाशी होईल याची पर्वा न करता ज्या ज्या जिल्ह्यात जातील त्या त्या ठिकाणी त्या त्या जिल्ह्यातले आमदार, त्या त्या जिल्ह्यातले उमेदवार, विधानसभेचे उमेदवार घोषित करायला सुरुवात केली. एका बाजूला त्यांनी असं करत असताना दुसऱ्या बाजूला मात्र दोन शक्यता व्यक्त करण्यात येत आहेत की महायुतीला भाजप आणि मित्रपक्षांचं कदाचित हे षडयंत्र असेल की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंची मतं, शिवसेनेची पक्की मतं, मराठी मतं जर कमी करायची असतील तर राज ठाकरेंच्या पक्षाला स्वतंत्रपणे महाराष्ट्रामध्ये 150-200 जागा लढू द्याव्यात आणि नंतर काही त्यांचे आमदार निवडून आले तर त्यांना महायुतीसोबत घ्यावं. एक प्रवाह असा आहे की आता एका एका जागेची मारामारी असताना उगाच राज ठाकरेंचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला जे काही मतं मिळतील कदाचित 2000, 3000, 5000 या मतांनी महायुतीचा उमेदवार पराभूत होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये विधानसभा निवडणुका जाहीर होण्याच्या पूर्वी ॲडजस्टमेंट करून राज ठाकरेंना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला महायुतीसोबत एक चौथा पक्ष म्हणून सोबत घ्यावा या पद्धतीची चर्चा भारतीय जनता पक्षाच्या गोटात आहे. हे काही असलं तरी सध्या त्यांच्या सभांना, जाहीर सभांना, दौऱ्याला जो प्रतिसाद मिळतोय, एक लक्षात घ्या, प्रामुख्यानं राज ठाकरेंच्या पाठीशी हा विस्थापितांचा जो लोंढा आहे तो मराठी तरुणांचा आहे, तो डोक्यामध्ये प्रचंड संतप्तपणा आणि राग घेऊन असणार आहे. व्यवस्थेच्या विरोधात ज्याला राग आहे आणि तो थोडासा कडवा हिंदुत्ववादी आहे, पण ज्यांना राज ठाकरेचं, ज्यांना उद्धव ठाकरेंचं हिंदुत्व आवडत नाही, भारतीय जनता पार्टीचा कट्टरपणा आवडत नाही, एक मध्यम मार्ग घेऊन चालणारा महाराष्ट्र प्रेमी तरुण हा राज ठाकरेंच्या पाठीशी मोठ्या प्रमाणावर सध्या दिसतोय. विदर्भाच्या दौऱ्यामध्ये त्यांच्या जाहीर सभा आपण जर बघितल्या, त्या सगळ्या यूट्यूबवर किंवा इतरत्र उपलब्ध आहेत, त्याच्यातली गर्दी बघितली तर त्याच्यावरून आपल्याला लक्षात येतं की राज ठाकरेंच्या सभांना होणारी गर्दी ती तितकीशी फार कमी झालेली नाही, तो त्यांची क्रेज कायम आहे. आणि मी मगाशी सांगितलं की माझा आमदार जर पुढे फुटला तर त्याला रस्त्यावर नागडा करून फटके मारील, या पद्धतीचं वक्तव्य हे लोकांच्या मनातलं वक्तव्य असते. कुठेतरी लोकांना वाटते की हे पक्षांतर करणारे लोक आज या पक्षात निवडून येतात, उद्या त्या पक्षात जातात, परवा त्या पक्षात जातात, अशा आमदारांना खरोखर नागडं करून फटके मारले पाहिजेत. हे सामान्य मतदाराच्या मनातलं वाक्य, त्याच्या मनातले बोल, त्याच्या मन की बात राज ठाकरे जर या दौऱ्याच्या निमित्ताने बोलून दाखवत असतील तर ते लोकांना अधिक आवडायला लागतं.
राज ठाकरेंच्या यावेळी ज्या पद्धतीने त्यांनी निवडणुका अत्यंत गंभीरपणे घेतलेल्या आहेत, तर त्यांचा व्यवस्थित मुंबई, ठाणे आणि पुणे या भागात जर जम बसला तर कदाचित 15 ते 20 आमदार निवडून येण्याची शक्यता आहे. जर अशाच पद्धतीने टेम्पो ते क्रिएट करत राहिले आणि तो वाढवत राहिले आणि मोठ्या प्रमाणावर निवडणुका जाहीर होईपर्यंत ते लोकांमध्ये सतत फिरत राहिले तर कदाचित हा आमदारांचा आकडा वाढू शकतो. परंतु अजूनही राज ठाकरेंच्या संदर्भात लोकांना विश्वास नाही आहे. हे जे काही होते आहे हे लोकांना नाटक वाटतं आहे, कारण की राज ठाकरेंवर जोपर्यंत लोकांचा भरोसा, लोकांचा विश्वास बसणार नाही, ते लोकांचा मतदारांचा विश्वास पात्र ते ठरणार नाहीत, <clears throat> तोपर्यंत राज ठाकरेंच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला चांगले दिवस येणार नाही. आठवा, 2019च्या निवडणुकीमध्ये जेव्हा एकही उमेदवार न करता त्यांनी मोदी आणि शहांच्या विरोधात काही सभा घेतल्या, त्यांना त्यांची अंडीपिल्ली बाहेर काढली. नंतरच्या नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये बिनशर्त पाठिंबा दिला. आता ज्या पद्धतीने महाराष्ट्र सरकार, महायुतीच्या सरकारमध्ये एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, या सगळ्या लोकांशी त्यांचे असणारे गुडीगुडी आणि मैत्रीचे संबंध बघता हा माणूस कधी महायुतीच्या वडचणीला शरण जाईल हे सांगता येत नाही. अशाही पद्धतीचा एक विचार प्रवाह महाराष्ट्राच्या राजकीय अभ्यासकांमध्ये आणि सामान्य माणसांमध्ये, ज्यांना थोडंफार राजकारण कळते त्यांच्यामध्ये सुद्धा ही चर्चा आहे. जोपर्यंत राज ठाकरे उत्तम विश्वास निर्माण करत नाहीत आणि काहीही असलं तरी मी लढतो आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना महाराष्ट्राच्या सत्तेवर येण्यासाठी, महाराष्ट्राची सत्ता ताब्यात घेण्यासाठी, अशा निर्धार त्यांचा जोपर्यंत लोकांमध्ये विश्वासाच्या रूपाने एस्टॅब्लिश होत नाही तोपर्यंत मला वाटते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला लोक लाईक करणार नाहीत. राज ठाकरेंच्या सभांना गर्दी होईल, मोठ्या प्रमाणावर वेगवेगळे लोक, भाजपचे लोक जातील, काँग्रेसचे लोक जातील. शेवटी राज ठाकरे काय बोलतात तुम्ही आठवा, प्रमोद महाजनांच्या सभेला, अटल बिहारी वाजपेयींच्या सभेला, खुद्द बाळासाहेब ठाकरेंच्या सभेला लाखोनी लोक गर्दी करत होते. पण जेव्हा त्यांचा उमेदवार जाहीर होत होता तेव्हा त्यांच्या उमेदवाराला अगदी 5,000 10,000 अशी मतं मिळत होती. अशी परिस्थिती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची होऊ नये महाराष्ट्रात, यासाठी राज ठाकरे त्याच्या सगळ्या टीमनी खरोखर मेहनत करण्याची गरज आहे. परंतु ते जे परवा चंद्रपुरात बोलले की माझा आमदार जर फुटला, पक्ष सोडून गेला तर त्याला रस्त्यावर नागडं करून मारणार, या पद्धतीचे वाक्य, या पद्धतीची भावना लोकांना निश्चित पटलेली आहे. बघूया, राजकारणाचा सारीपाट पुढे आहे, घोडा मैदान समोर आहे. नेमकं काय होतं, हा घोडा, हा उंट कुठल्या दिशेने बसतो हेही क्लिअर होईल. तोपर्यंत आपण इथे थांबूया. मित्र हो, हा व्हिडिओ आवडला असेल तर रोखठोक या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. नमस्कार.